जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
पालखी सोहळा प्रस्थानात प्रशासकीय विभागांची महत्त्वाची भूमिका आहे. पालखी सोहळा प्रमुखांनी केलेल्या सूचनाची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न या प्रशासनानं करावा. स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांनी हडपसरमध्ये येणारा हा पालखी सोहळा उत्साहात मार्गस्थ होण्यासाठी उत्स्फूर्तपणे सहकार्य करावे, असं आवाहन आमदार चेतन तुपे यांनी केलंय. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा 2 जुलैला हडपसर येथे विसावा घेऊन पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ होतोय. एकाच दिवशी या दोन्ही पालखी सोहळा हडपसर येथे येत असल्यानं दर्शनासाठी शहर आणि पंचक्रोशीतील भाविकांची मोठी गर्दी होते. पालखीचं स्वागत आणि सुविधा पुरवण्याच्या दृष्टीनं वेगवेगळे प्रशासकीय अधिकारी आणि कार्यकर्त्यांची आढावा बैठक आमदार चेतन तुपे यांनी आयोजित केली होती. यावेळी मार्गदर्शन करताना ते बोलत होते. जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळा प्रमुख माणिक मोरे महाराज, संतोष मोरे महाराज, संजय मोरे महाराज, भानुदास मोरे महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा प्रमुख योगी निरंजन नाथ महाराज, सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील, माजी महापौर वैशाली बनकर, क्षेत्रीय वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिनेश बेंडे, डॉक्टर स्नेहल काळे, पाणीपुरवठा विभागाचे सुभाष पावरा, आरोग्य निरीक्षक संजय धनवट, शाखा अभियंता पूनम गायकवाड आदी उपस्थित होते. माशा आणि डासांचा उपद्रव थांबवण्यासाठी साखर गोळ्यांची व्यवस्था करावी, औषध फवारणी करावी, रस्त्यावरील झाडांच्या फांद्यांची कटिंग करावे, पदपथावरील अतिक्रमणे काढावीत, पाणी पुरवठा वाढवावा, फिरत्या स्वच्छतागृहांची संख्या वाढवावी, वारकऱ्यांना सर्दी, खोकला, तापासाठी औषधाच्या बाटल्या पुरवाव्यात, केळी वाटपावर बंदी करावी, मंडळांकडून उभारले जाणारे व्यासपीठ रस्त्यावर नसावं, ध्वनिवर्धकाचा आवाज मर्यादित असावा, सोलापूर आणि सासवड रस्त्यावर डागडुजी करावी, टवाळखोरांवर तात्काळ कारवाई करावी, अशी सूचना सुनील बनकर, नंदा लोणकर, संजीवनी जाधव, दीपाली झेंडे, अविनाश काळे, योगेश गोंधळे, पत्रकार कृष्णकांत कोबलसर, दिगंबर माने, अनिल मोरे, राकेश वाघमारे, तुषार पायगुडे आदींनी केल्यात. पालिकेचे सहाय्यक आयुक्त ढवळे यांनी पालिकेच्या विविध विभागाकडून पुरवण्यात येणाऱ्या सेवा सुविधांची माहिती दिली आहे. पालखी सोहळा प्रमुख माणिक मोरे महाराज म्हणाले की आमदार तुपे पाटील घेत असलेल्या आढावा बैठकीमुळे सोहळ्यातील अनेक प्रश्न सुटत आहेत. सर्वांनी हरितवारी प्लास्टिक मुक्तवारी ही संकल्पना राबवून वृक्षारोपणाचं काम करावं. भानुदास महाराज मोरे म्हणाले, पालखी रथ आणि दर्शनासाठी येणाऱ्या नागरिकांमध्ये अंतर ठेवण्यासाठी प्रशासनानं प्रयत्न करावा. डॉक्टर शंतनू जगदाळे यांनी सूत्रसंचालन केले तर माऊली कुडले यांनी आभार मानले. जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
मी आमदार झाल्यापासून वारकऱ्यांची सोय व्हावी, हडपसरकरांच्या भाविकांना पालखीचं नीट दर्शन घेता यावं आणि प्रशासनाच्या माध्यमातून सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने व्हाव्यात याच्यासाठी मिटिंग घेण्याचा प्रघात पडला.
याच्या आधी हडपसरमध्ये अशी कुठल्याही प्रकारची मिटिंग होत नव्हती. कोविडच्या काळानंतर ज्यावेळी परत पालखी सोहळा सुरू झाला त्यावेळी हा सगळा विस्कळीतपणा आला होता. तो विस्कळीतपणा दूर करण्यासाठी आम्ही या सगळ्या गोष्टी सुरू केल्या आणि त्याला यशही येत आहे. त्यामुळं गेल्या वर्षी ही मिटिंग झाली, त्याच्यात सूचना आल्या. याही वर्षी मिटिंग झाली, त्यात सूचना आल्या. अनेक सामाजिक संस्था त्याच्यामध्ये भाग घेतात, त्यांचे प्रमुख येतात, सर्व या भागातले अधिकारी, कर्मचारी, महानगरपालिकेचे, पोलीस प्रशासनातील येतात आणि एक चांगल्या प्रकारचं वातावरण, चांगल्या प्रकारच्या सुखसुविधा देण्याच्यासाठी आम्ही कार्यरत राहतो. यामुळं पालखी सोहळा तर चांगला होतोच, परंतु अनेक सुधारणा त्या ठिकाणी करता येतात. हडपसरचं लोकसंख्या प्रचंड वाढलेली आहे, त्यामुळे प्रत्येकालाच दर्शन घ्यायचं असतं. त्यामुळे काही वर्षापूर्वी माऊलींचं जे आहे तो मंडप भव्य करण्यात आला. यावर्षी आता तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याच्या प्रमुखांशी चर्चा करून तोही मंडप मोठा करण्याचा निर्णय त्यांच्या संमतीनं आजच्या या मिटिंगमध्ये झाला. त्याच्यामुळे ह्या मिटिंगांमुळं प्रशासन काय करतंय हे लोकांना कळतं, लोकांच्या काय भावना आहेत या प्रशासनाला समजतात आणि पालखी सोहळ्यावाल्यांचं काय अपेक्षा आहेत हे सुद्धा त्या ठिकाणी सगळ्यांच्या समोर येतं. त्याच्यामुळं या मिटिंगनी निश्चितच अधिकची चांगली सेवा वारकऱ्यांची करण्याच्या बाबतीत आम्हाला एक बळ मिळतं, त्यातून एक काही नवीन निर्णय होतात.
संतांच्या जवळ असतो. त्यामुळे हडपसरकरांची विनंती आमदार तुपे साहेबांनी केल्याप्रमाणे ह्या एकादशीला हडपसरमधून ऊर्जा घेऊन पुढच्या आषाढ एकादशीला पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक व्हायला जातोय. यावेळच्या पालखी सोहळ्यामध्ये आनंदाचा भाग आहे. यावर्षी मान्सूनचं आगमन वेळेवर झालं आहे. शेतकरी राजा खुश आहे, पेरण्या करून तो येणार आहे. त्यामुळे यावेळेचा पालखी सोहळा हा खूप भव्य आणि मोठ्या प्रमाणात संपन्न होतोय. त्यामुळं आपण जे स्वागत करणार आहात त्या स्वागताला निश्चितपणे भगवंताचे आणि संतांचे आशीर्वाद मिळतील आणि हा पालखी सोहळा निर्विघ्नपणे देहू ते पंढरपूर, आळंदी ते पंढरपूर पार पडेल. दोन्ही संस्थांच्या वतीनं मी या ग्रामस्थांचं, आमदार चेतन तुपे साहेबांचं अभिनंदन करतो. पुणे मनपाच्या सर्व विभागीय कार्यालयातल्या सर्व कर्मचाऱ्यांचं, सर्व खात्यातल्या कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करतो, ग्रामस्थांचं करतो आणि या सगळ्यांना धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो.
मोठी गर्दी वाट बघत असतात, पण त्यांना त्याचं दर्शन भेटत नाही आणि ते दर्शन सुलभ होण्याकरता पोलिसांकडून जी बंदोबस्त किंवा जी काही रांगेची आखणी केली जाते ती व्यवस्थित केली जात नाही. म्हणजे खऱ्या अर्थाने आपण पालखीला इथं कसं देतो की भाविकांना दर्शन भेटलं पाहिजे, हा मूळ मुद्दा आहे आपला, भाविकांना दर्शन भेटलं पाहिजे. तिथं चेंगाचेंगी, दाटादाटी अशा प्रकारचे प्रकार होतात आणि मग विनाकारण भाविक मग जे काही आयोजक असतात त्याच्यावरती अलिगेशन करत बसतात. त्याच्याऐवजी आत्ताच आपण जर ते आपल्या हडपसर परिसरातल्या प्रत्येक भाविकांना दर्शन कसं मिळेल, याच्या रांगा कशा वाढवता येईल, याच्यावरती जर विशेष लक्ष दिलं तर खऱ्या अर्थाने ते पालखीचा आपण इथे विसावा जो
उड्डाण पुलावर लोक उभा राहतात आणि पालखी खालून आणि लोक वर असतात. बऱ्याच वेळा तो एक प्रॉब्लेम दरवर्षी येतो. तर पुलावर लोक जाणारच नाहीत याची दक्षता अगोदरच पोलिसांनी घेतली पाहिजे, कारण पावित्र्य जपलं गेलं पाहिजे पालखीचं. दुसरी गोष्ट, पालखीमध्ये काही विक्रेते असतात. विक्रेते ते हॉर्न विकतात आणि टार्गेट मुलं महिलांच्या मागे, मुलींच्या मागे जोरजोरात ते हॉर्न वाजून थोडक्यात एक छेड काढण्याचं काम करतात. ते एक तर ते सगळं जप्त केलं जावं. कॉर्पोरेशन, पोलीस स्टेशन यांच्या माध्यमातून ते संयुक्त मोहीम असावी आणि जे मुलं टार्गेटपणे महिलांना, मुलींना त्रास देतात त्यांना जागेवर चोप दिला जावा. यासाठी आपण पोलिसांना देखील सांगितलं पाहिजे.
स्वागत करा की बाबा आली दिंडी स्वागत, जे मोठमोठी गाणी लावली जातात त्याचा वारकऱ्यांच्या अभंगामध्ये तो त्रासदायक होतो. म्हणजे ते मालिक महाराज हे मुद्दा आपल्याला बोलणं गरजेचं आहे, कारण ज्यावेळेस अभंग चालू होतो ती चाल तुटते किंवा तो डिस्टर्बन्स जास्त होतो. कुठलाही हेतू न ठेवता की बाबा आपल्याला स्वागत करायचं एक सेवाभावी म्हणून ते करूया. त्यानंतर केळी वाटप जे आहे ते प्रशासनाला विनंती आहे की परमिशनच देऊ नका, कारण कसं आहे की चालताना बराचसा वारकरी संप्रदाय असा आहे, वारकरी संप्रदाय अशी असल्यामुळे सांगतो, जाताना कुणी घेणार नाही. जे हौशे नवशे जे चाललेले असतात पुण्यापर्यंतच हा प्रॉब्लेम येतो आणि तीच घ्यायला गर्दी करतात आणि आमचा वारकरी संप्रदाय बदनाम होतो की बाबा हीच घेतात की चालत येतात. बरेचसे किस्से बाहेरची चालणारी जी पुण्यापर्यंतची जी मंडळी आहे तीच घ्यायला गर्दी करतात आणि तीच लोक सालिकेवर राहतात.
आता अनेक जणांनी या ठिकाणी आपल्या ज्या काही सूचना या ठिकाणी मांडलेल्या आहेत त्याचं प्रशासन नक्कीच त्या ठिकाणी अभ्यास करेल, कारण गेले अनेक वर्षापासून या ठिकाणी माऊलींची असेल, तुकाराम महाराजांची पालखी आपल्या या भागामध्ये येते. आणि खरं मी पुणे महापालिकेचं सुद्धा प्रशासनाचं मनापासून अभिनंदन याच्यासाठी करते की लाखोंच्या संख्येने भाविक त्या ठिकाणी येत असतात, परंतु आपण जर ह्यांची यंत्रणा बघितली तर पुढं पालखी गेली की पाठीमागे सगळेजण स्वच्छता करत असतात. अगोदरची
पाणी पुरवठा जो असतो आपला तो आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी चांगल्या पद्धतीने झाला या भागात तर त्याची अडचण राहत नाही, कारण बरीचशी लोक मुक्कामी इथं पालख्या येत असतात आदल्या दिवशी आणि जाताना पण बरीचशी लोक प्रत्येकाच्या इथं थांबलेली असतात. तर पाणी पुरवठा व्यवस्थित सुरळीत राहिला 2 दिवस तर काही अडचण येणार नाही, म्हणजे लोकांची गैरसोय होणार नाही. त्या पद्धतीने पाणी पुरवठ्याचं एक नियोजन 2 दिवसाचं व्यवस्थित करावं एवढीच विनंती.
आणि हडपसरला कचरा डेपोचा विळखा आहे.
माशांचा उपद्रव सुरू झालेला आहे. त्या माशांचा उपद्रव आपल्याला कमी करण्यासाठी प्रथमतः लाल साखरगोळी जादाची खरेदी करून भैरोबा नाल्यापासून ते उरुळी देवाची वडकी पायापर्यंत ही साखरगोळी आपण पालखी जाण्याच्या अगोदर किंवा लोणीपर्यंत पालखी जाण्याच्या अगोदर जर आपण ते स्थानिक स्पॉट आहेत आपले चांगले रोडच्या कडेला जे खाऊ घालण्यात झालेले आहेत त्या बाजूचा परिसर आपण जर शॉर्ट आउट केला आणि त्या ठिकाणी त्या गोळ्या टाकल्या तर निश्चितपणे माशांचं प्रमाण कमी होईल. आणि पालखी गेल्यानंतर देखील पुन्हा एकदा त्या माशांचा डोस त्यामध्ये दिल्यानंतर स्थानिक नागरिकांना पालखी गेल्यानंतर देखील कुठल्याही
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.